एवढी मोठी काठी आणल्यावर एखादं.
मग काय सुट्या कोण आले घरी?
कोण आहे? मला नाही ओळख आलं.
होय आप्पा.
नाही, ते सरले रे.
नात विसरली आम्हाला.
काय का आप्पाची नात विसरली लय. आप्पा मंगलाष्टिका म्हणाय कोण होतं? आप्पा इकडे खरेदी करतात. आप्पा मला बी पाहिजे ना काहीतरी.
हो, दे तुझ्याकडे मोबाईल. लावतो जीव नको टाळूस ग, नको तू चिडूस ग. लावतो जीव नको टाळूस ग, नको तू चिडूस ग. मन हे.
आप्पाचं लाईव्ह गाणं.
1 1 2 3 start. टडन टन, मी आप्पा बोलतोय, मी आप्पा बोलतोय, मी आप्पा बोलतोय. तुझं कस काय चाललंय तिकडं, माझी मसनात गेली लाकडं. तुझं कस काय चाललंय तिकडं, माझी मसनात गेली लाकडं. होईल का ध्यान का भरलंय मन, होईल का ध्यान का भरलंय मन, जीव माझा खालीवर होतोय. अग हालो टडन टन, मी आप्पा बोलतोय. अग हालो, मी आप्पा बोलतोय. अग हालो, मी आप्पा बोलतोय. माझी म्हातारी गेली, अजून याय नाही, 20.5 वर्ष झाली, नुसती फोनवर बोलते.
किती सांगा आप्पा?
सांगितलं ना, माझी म्हातारी गेली 20 वर्ष झालं.
20.5, 20.5.
20.5, 20.5.
अर्धा कमी झाला आप्पा.
हा, तर अजून यायना, नुसती फोनवर बोलते. म्हणून म्हणलं तुला होतंय का माझं ध्यान का भरलंय तिकडेच मन, हाय का नाही?
हॅलो हॅलो, ओके. तर आपा इथं चालू रिहर्सल घेते तिथं. तर ॲडची रील्स आहे, एक रील्स घ्यायची. ओके घ्या. हम्म? आता आलो जीवर मध्ये शूटला. तर आपा इकडे खरेदी करतात. आपा मला बी पाहिजे ना काहीतरी ह्यातले.
कपडे दुकानात गाड्या लावल्या ते काय तो
ते गाड्या लावल्या सगळे ऐकायला.
ते नाही
ऍड चालू आहे इथं. तर बघू शकता इथं कुपन लावलंय कशाच तरी, सांगतो लवकरच तुम्हाला. ए का बस आहे
काठी म्हणा माझ्या हातात एवढी मोठी काठी आणल्यावर एखादं.
मग काय सुट्या कोण आले घरी?
कोण आहे? मला नाही ओळख आलं.
होय आप्पा.
नाही, ते सरले रे.
नात विसरली आम्हाला.
काय का आप्पाची नात विसरली लय. आप्पा मंगलाष्टिका म्हणाय कोण होतं?
मीच होतो ते म्हणलं हे सरले.
तीच की. गरम पाणी कर थोडं सोमट पाणी प्यायला. काय चाललं तुमचं? चला या, चला घरात, नाही तर सगळे कार्यक्रम लाव.
काय नाही, आमचं चाललंय भाजी हे करायचं.
काय म्हणते, माळव घेऊन बाजार करून सकाळी 7ला गेलता, संध्याकाळी 7ला आलाय माळव.
माळव घेऊन आले. ठीक आहे.
शेवग्याची या घालू आपण चहा पाणी केलं.
सकाळी मग
चहा पाणी केलं.
बाय बाय. का वापा पोहे नको वाटलं काय माझ्या हातचं?
माघारी आलो जेवण बनवतो मी.
अच्छा ठीक आहे, ओके.
शेवग्या शेंगा घेऊन आले आपण.
बर, तुमच्यासाठी तीच करते.
सकाळी 7चा वानोळा, सकाळी संध्याकाळी 7चा वानोळा आला.
मग काय.
चला आप्पा चालले आता.
गुड मॉर्निंग. माझे बसते सर्दी. काय म्हणते? हा मग काय कसं बसलाय मला कसं चाललंय बघ की चप्पल भांडी घासते.
सर्दी आली काय तुला? हा?
हा
चपलीने भांडी घासते.
चप्पल घालून भांडी घासते ग.
पाणी सुटलंय का?
हा सुटलंय की तर पाणी चालू आहे.
पाणी सुट.
हा तर काय झालं बरं का, पाणी आणि थोडं पाणी चेंज झाल्यामुळं सर्दी घसा आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडं तिकडं फिरून गारट्या गोरट्याचं आहे का नाही. सुटीला मी फिरवत नाही ना सुजी, त्यामुळे म्हणते मला अहो
काय काय म्हणते तेव्हा?
तुमचा घसा बसन सर्दी होईन. आ
माझी 4 दिवस झाले सर्दी झाली मला.
तुला तर सर्दी काय कायमची चालत नाही.
मला नाही खाली.
जेव्हा बघन तेव्हा ती सर्दी तुझ्याकडे आहेस. ती काय पाहुणा असल्याने सारखंच आठवण आली की येत आहे तुझ्याकडं. सारखे युट्यूबवाले बी म्हणतात बरं का आपल्याला, युट्यूब फॅमिली बी म्हणतात की तुम्ही सारखं दवाखान्यात का जाता आणि सर्दी का होती हिला सारखी? सांग बरं आता सर्दी का होती तुला?
काय माहिती सर्दी कशाची अलर्जी मला तीच समजा नाही. प्रत्येक वेळेस म्हणजे रोज सर्दी मला रोज जातच नाही.
तुमच्याकडे औषध काय आयुर्वेदिक असलं तर सांगा मला.
हा तुमच्याकडे आयुर्वेदिक काय असेल ते उपाय सांगा, औषधं सांगा, सर्दीला सांगा.
सर्दी.
सारखी सर्दी पातळ शिंका येते सकाळी नाही ती परत दुपारनं कुठं गायब होती काय माहित. होय सुटे?
मग काय येते सकाळ संध्याकाळ सर्दी येते आणि दुपारची नाही येत.
हा कोंबड्या कसं सध्या चिमी बाहेर आहे. काल आप्पा आलत तर आप्पाचं आहेत बरं का, बॅग शॅक आहेत. आप्पा येणार आहेत थोड्या वेळानं घरी. तर आप्पा गेलं तर बाहेर काहीतरी काम होतं त्याच्यामुळं. हं तर रात्री आल्या सोममामा. तर आम्ही जाणार आहे बघा, मी मामा जाणार आहे इंदापूरला माझ्या मावास भावाकडं, त्याचं कॉलेज बघायला कसं आहे. तर हे बघा अजून आवरावरी चालूच आहे. आपाची काठी इथंच आहे. ठीक आहे, आपाची काठी राहिली, आपा येणार आहेत न्यायला. आपा म्हणतील ना माझी काठी राहिली नीट ठेव म्हणलेत मला फोन करून. तर आमची देवपूजा झाली, मामा आलं बाहेरनं. झाली का आंघोळ? चला निघू मग इंदापूरला. काल जी मी सुट्टी देत नव्हते आपाला, दणकूनच भोकायचे. होय सुटे, तुला कळ नव्हतं होय काल आपा येत म्हणून?
माहिती होतं की
होय का मुदा म्हणत होती हा
मग काय माहित सगळं पाणी सुटायला लागलं,
पाणी सुटाय नाही, पाणी जायला लागलंय. आपा म्हणत असं ए पोरटे तुला काय कळतं का नाही?
पाणी सुटायला लागलं. कोंबड्या कशा आडव्या जातात.
गाडी.
होय, आपण म्हणा असं ए पोटे तुला काय कळतं का नाही?
हो.
आणि विशेष म्हणजे आमच्या लग्नाची मंगलाष्टिका आपाने म्हणल्यात, आहे की नाही?
ठीक आहे.
आमच्या लग्नात मंगलाष्टिका म्हणायला इतकी गडबड आणि इतकी घाई, ही इकडून माईक वाढायचं, ती तिकडून माईक वाढायचं. तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल, आहे की नाही? सुट्टी आप्पा येणार आहेत, काय तर जेवण खाणं पण हो.
हा, बनवते की.
हा, तर जातो आम्ही. जाऊ का? काय यायचं तुला?
नको मला.
परत रुसून पिसून बसशील. काय सांगा तुझं?
माझी एक तर मान लचकली तर लय वर बघायला लावू नका.
कशामुळं मानलंच की उशाला नसतं रे जास्त घ्यायचं.
ठीक आहे.
तर असो, चला व्हिडिओला इथंच एंड करतो. सुटे बाय बाय. भांडी घासून कर बरं एकदा, बाय बाय कर बरं.
नाश्ता करा तुम्ही, जावा.
नाश्ता करतो म्हणा. मला सर्दीचा एक उपाय सांगा तुम्ही मला कमेंट करून, आहे का नाही? आणि माझी काय सर्दी जाताना आम्हाला दवाखान्यात गेल्याशिवाय काय भाग्य नाही.
दवाखान्यात गेल्याशिवाय काय मार्ग नाही आम्हाला.
डॉक्टर गेलं की डॉक्टर सर्दीचं औषध दिलं की हिची सर्दी गायब, आहे का नाही?
तेवढ्या पुरतं सर्दी गायब होती, परत येते गोळ्या संपल्या की.
होय.
त्यामुळे सारखं दवाखान्यात जावं लागतंय.
चला बाय बाय करा, बस करा. हा हो, मानाने जाम झाली सर्दी.
हा.
मला तर झालीच आहे बरं का, गोळ्या खाऊन जरा बऱ्यापैकी झाले. हो सुट्या, चला व्हिडिओला इथंच एंड करतो. Bye bye. का इंदापूरला काय काम आहे माणसांपर्यंत, इंदापूरला काहीतरी काम आहे, त्यासाठी चाललोय. चला व्हिडिओला चेंज करतो. Bye bye. Continue video बघा जावा. Bye bye.